फायनान्स कंपनीकडून मिळालेल्या ब्लॅक लिस्टवरील दुचाकी ओढून नेत असताना चौघांनी केलेल्या मारहाणीत जखमी झालेल्या फायनान्सची वसुली करण्याचा गुरुवारी सकाळी मृत्यू झाला. लक्ष्मण जाधव असे मृताचे नाव आहे. या प्रकरणी चौघांविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. दिनांक 23 सप्टेंबर रोजी दुपारी 12:30 वाजता स्पर्श फायनान्स कंपनीकडून ब्लॅक लिस्टवरील दुचाकी घेण्यासाठी लक्ष्मण जाधव, समर्थ गायकवाड, विजय जाधव आणि टीम लीडर आकाश धुमाळ हे नुराणी मस्जिदजवळ गेले होते. तेव्हा दुचाकी मालकासह चौघांनी लक्ष्मण जाधव यांच्या डोक्यावर व छातीवर कोऱ्याने आणि फरशी घालून मारहाण केली होती. गंभीर जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले होते. उपचारादरम्यान गुरुवारी सकाळी 11 वाजून 50 मिनिटाच्या सुमारास मृत्यू झाला. या प्रकरणी अविनाश शंकर मदनावाले वय 24, राजेश शंकर मदनावाले वय 32, दोघे राहणार उच्चेश्वर नगर, कुमठा नाका, विशाल राजू जाधव 23 वर्षे, राहणार कल्लप्पा नगर, नीलमनगर रोड, सोलापूर, अमर ज्ञानेश्वर कांबळे वय 26 वर्षे, संजय नगर, कुमठा नाका या चौघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विष्णू गायकवाड करीत आहेत.
12 वाजता काहीतरी ही घटना घडलेली आहे. रिकव्हरीसाठी गेले ते 23 तारखेला 12 वाजता घटना घडली विजापूर नाका नुरानी मस्जिद येथे. मग त्या ठिकाणी यांनी गाडी रिकव्हरीसाठी गेल्यानंतर त्यांच्यात काय झालंय.
त्यांनी एकटेच होते का?
तिघ जण होते तिने. तिघ जण गेले असता ते तुषार गायकवाड, समर्थ गायकवाड आणि लक्ष्मण जाधव.
नाव सांगा तिघांचे.
हे तिघ गेल्यानंतर त्यांच्याबरोबर काय तुम्ही झालं, त्यांचं तक्रार चालू झालं, तिथं मारहाण झाले ना तिघांना.
समोर कोण कोण होते?
त्यांनी जवळजवळ 5-6 जण होते.
काय काय नाव
त्यांचं नाव अजून मला तर समजलं नाही. पोलिसांना काहीतरी चौघांना अटक केलीत म्हणून आम्हाला सांगितलं.
मग तिघांना मारहाण झाली का?
हा.
दोन जणची काय स्थिती?
दोन जणांना मुक्का मार लागलेला आहे, ते आहेत सोबत, पण ह्याला भरपूर डोक्यात वगैरे मारलेले आहेत.
असं कसं मारले, मृत्यू झाला?
डोक्यात काय तर फरशी घातलेत का ते त्यांच्याजवळ ते बिगारी कामगार होते बहुतेक, ते खोऱ्याने काय तर डोक्यात मारलेत म्हणून सांगते.
नाही, फायनान्स साठी?
फायनान्ससाठी झालेलं आहे तक्रार.
नेमका, पूर्वी
वैयक्तिक नाही, याच्यामध्ये फायनान्सची रिकव्हरी करण्यासाठी गेल्यानंतर हा तक्रार झालेला.